एका शेतकऱ्याला ट्रॅक्टरने नांगरणी करत असताना मोठा खजिना सापडला, पण त्यानंतर त्या शेतकऱ्याने असं काय केलं आहे की संपूर्ण देश हादरला. खजिन्याचा इतका मोठा हंडा की जो आजपर्यंत कुणालाच सापडला नव्हता. असं या घटनेने काय घडलं आहे पहा. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण देशाचं कर्ज फिटेल इतका मोठा खजिना त्या हंड्यामध्ये होता, पण या अडाणी शेतकऱ्याने असं काय केलं की ज्याला पाहून सरकार झुकलं? नेमकं काय केलं या शेतकऱ्याने? काय होतं त्या हंड्यामध्ये? त्या हंड्याचं शेतकऱ्याने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली? पहा. चला तर पाहूया संपूर्ण व्हिडिओ. शेतकरी म्हणजे कष्ट आणि मातीचं नातं. ही गोष्ट विजयाची आहे. आपल्यासारख्या एका साध्या प्रामाणिक शेतकरी जो रोजच्या सारखं तो आपल्या शेतात नांगरणी करत होता, त्याला वाटलं आजचाही दिवस इतर दिवसासारखाच असेल, पण त्याच्या नशिबात आज काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. नियती त्याच्या आयुष्यात असं काय दार उघडणार होती ज्यात आता करोडो रुपयांची संपत्ती दडलेली होती. आता देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा खजिना त्याला गवसणार होता. अचानक ट्रॅक्टरचा वेग थांबला. विजय खाली उतरला. पाहतो तर काय, एक मोठं काळं भांड दिसलं, एका हंड्याच्या आकाराचं. त्याने हातानेच तो हंडा हलवण्याचा खूप प्रयत्न केला. त्याच्या शेजारची माती काढली, पण तो हंडा इतका जड होता की तो त्याला एक इंचही हलवेना. विजयच्या डोक्यात अनेक विचार होते. त्याला वाटलं हा हंडा साधा नाही, यात काहीतरी मौल्यवान वस्तूही असणारच. तर ते त्याला एकंदरीत परिस्थिती लक्षात आली. शेजारच्या शेतामध्ये लोक काम करत होती आणि लोक देखील त्याच्याकडे लक्ष देऊ शकत होते, म्हणून त्याने कोणाला आवाज दिला नाही. अगदी शांततेत डोक्याने विचार केला आणि त्यानंतर विजयने तात्काळ एक निर्णय घेतला. त्यानंतर विजयने असा एक निर्णय घेतला की त्या हंड्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरची मदत घ्यावी लागेल. त्याने ट्रॅक्टरला दोरी बांधली आणि हंडा बाहेर काढला. हंडा खूपच मोठा होता. आजूबाजूला कोणी नव्हतं, लोक होते पण लक्ष कोणाचं नव्हतं. हे पाहून त्याने हंडा एका जुन्या गोणपाटीने झाकला आणि सरळ घरी नेला. त्याला गावातल्या कोणालाही कळू द्यायचं नव्हतं. शांतपणे घरी पोहोचून त्याने तो हंडा त्याच्या घरातल्या एका बंद खोलीत लपवून ठेवला, जिथे धान्याची पोती होती आणि कापूस देखील होता. तर त्याने त्या पाठीमागे तो हंडा लपवला. आता विजयने हंडा लपवला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची चिंता लपवत नव्हती. त्याच्या डोक्यात अनेक विचार होते. त्याला वाटलं होतं कोणाला जर समजलं तर पुढे काय होईल? हा खजिना जो होता जो सरकार जप्त करून नेईल, आपल्याला काही मिळणार नाही, असं त्याला वारंवार वाटत होतं. मग त्याने पुढे असं काय केलं की त्याने सर्वांनाच धक्का बसला. त्याची बायको राधा त्याला पाहते आणि तिला काहीतरी वेगळं जाणवते, पण तो काही सांगत नाही. ती त्याला विचारत राहते की तुम्ही शेतातून आल्यापासून चिंतेत का आहात? तुम्ही नेमकं त्या खोलीमध्ये असं काय ठेवलं आहे ज्यामुळे तुम्ही मला इतके जास्त भीतीचे दिसताय, त्यामुळे तुम्ही आम्हाला तिथे जाऊसुद्धा देत नाही. तेव्हा तो म्हणाला काहीच नाही. रात्री जेवण झाल्यानंतर राधाने त्याला पुन्हा एकदा विचारलं, अहो आज काय झालंय तुम्हाला? दिवसभर इतकी शांत टेन्शनमध्ये का दिसत आहात? आणि तुम्हाला घरामध्ये नेमकं असं काय ठेवायचं आहे आणि तुम्ही काय ठेवलेलं आहे? विजयने लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण राधाने त्याला सोडलं नाही. शेवटी विजयने तिला पडक्या खोलीत घेऊन गेली आणि तो हंडा दाखवला.
राधाचे डोळे हे विसाफले होते आणि त्या हंड्याकडे बघू लागली. आश्चर्यचकित होऊन यात नक्की खूप धन असेल असा विचार तिच्याही मनात आला. पण विजयने तिला शांत केलं. याबद्दल कोणालाही सांगू नको, योग्य वेळ पाहून याबद्दल आपण विचार करू, तो म्हणाला. पण राधाच्या पोटात रहस्य जास्त दिवस काही राहिलं नाही. राधाने तिच्या शेजारच्या मैत्रिणीला म्हणजेच पारूला सांगितले. पारूने तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला आणि पाहता पाहता ही गोष्टी वाऱ्यासारखी पसरत गावाकडे सगळीकडे माहीत झाली. विजय आणि त्याच्या हंड्याची चर्चा आता सुरू झाली. पण विजयला काही याची कल्पना नव्हती. लोक दबक्या आवाजात विजयच्या घरात हंडा आहे अशी चर्चा करायचे. विजयकडून याची माहिती मिळते का ते सतत बघायचे. विजय गप्प बसायचा. विजय जवळ आला की दुसरा विषय बदलायचा. पण लोकांना त्याच्या घरात हंडा आहे हे माहिती होतं, पण त्यांना ते कळू द्यायचं नव्हतं. आता तो हंडा इतका मोठा होता की जवळपास एक रूम त्याला पूर्ण लागत होती. आणि त्या हंड्यामध्ये असं काय असेल दररोज विजय विचार करायचा. त्याला भीती वाटत होती की जर माहिती बाहेर काढली तर हंडा जप्त केला जाईल आणि आपल्याला काहीही मिळणार नाही. एक दिवस विजय नेहमीप्रमाणे दाढी करायला गेला. दाढी करायला बसल्यानंतर त्याच्या पाठीमागे लोक हळू आवाजात बोलत होते. त्याच्या बोलण्यातून त्याला कळलं की विजयकडे गुप्तधनाचा हंडा आहे असं ते गुपचूप आवाजात बोलत आहे. त्याला खूप भीती वाटली की आता पोलीस येतील, तहसीलदार येतील, प्रशासन येईल, हंडा जप्त करण्यात येईल. पण विजयने असं केलं की ज्याला काही कल्पनाच कोणी केली नव्हती. विजय थोडीशी भीती वाटली. विजयच्या काळजात धडस झालं होतं. त्याला कळलं की आता हे रहस्य लपलेलं नाही. त्याने दाढीवाल्याला घाई करायला लावली. पटकन दाढी कर. तो ताबडतोब गडबडीत दाढी करून घरी आला. त्याला जो हंडा होता तो फोडून त्यात काय आहे बघायचं की हंडा घेऊन इथून पळून जायचं, त्याला काही समजत नाही. विजयच्या मनात गोंधळ अजून संपला नव्हता. लोक चर्चा करू लागली होती की त्याला भीती वाटत होती. लोकांनी जर पोलिसांना सांगितलं तर आपल्याला अटक होईल, भरपूर गोंधळ होईल आणि मग अटक होणार आणि त्यानंतर गोंधळ तर होणारच. मग रात्रभर त्याला काय झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी उठून तो शेतात काम करायला गेला. काम करत असताना त्याला लांबून पोलिसांची गाडी येताना दिसली. ती गाडी हळूहळू रस्त्याने येत होती. एक शेत ओलांडलं, दुसरं शेत ओलांडलं, तिसरं शेत ओलांडलं. हळूहळू गाडी त्याच्या शेतात येऊन थांबली. प्रत्येक शेताच्या कडेला थांबत होती. विजयच्या काळजात धडधड वाढू लागली. दाढी करताना ऐकलेली कुजबूज त्याला आठवली. लोकांनी तक्रार तर केली नसेल ना, पोलिसांना काही सांगितलं तर नसेल ना, असा विचार त्याच्या मनात येऊ लागला. त्याची छाती धडधडत होती. पोलिसांना गाडी आता थेट घरासमोर येऊन थांबली. विजयच्या काळजात पाणी झालं. त्याला वाटलं आता आपला विषय संपला, आता काय करू, इथून पळून जाऊ का, तो विचार करू लागला. त्याने पाहिलं गाडीतून 4 ते 5 पोलीस उतरले. त्याच्या घराच्या दिशेने चालू लागले. प्रत्येक पावलाने त्याच्या हृदयाचे धोके वाढत होते. पोलिसांनी घराला घेरावा घातला असं वाटत होतं, पण एका पोलिसांनी दरवाजा वाजवला. राधा बाहेर आली. पोलिसांनी तिला काहीतरी विचारलं, चर्चा केली. विजयला वाटलं पोलिसांनी तिला माझ्याबद्दल विचारलं असेल. मग जे झालं, जे घडलं ते पाहून विजयचे हातपाय गळाले. राधाने पोलिसांशी बोलताना तिच्या ट्रॅक्टरकडे हात दाखवून काहीतरी इशारा केला. आता विजय हा प्रचंड घाबरला. राधाने सगळं सांगितलं असं त्याला वाटलं. ती त्या ट्रॅक्टरकडे हात करून काहीतरी दाखवत होती. विजयला वाटलं माझ्या बायकोनं पोलिसांना हंडाबद्दल सांगितलं आहे, आता सगळं संपलं. त्यांचं अंग लटलट करायला लागलं. त्याला समजलं नव्हतं आता काय करावं. त्याला चक्कर आल्यासारखं झालं होतं.
काही सेकंदात एक अकल्पनीय घटना घडली. तो हळूहळू लपत लपत त्या ठिकाणी घराच्या दिशेने निघाला. त्याला आता वाटलं पोलिसांसमोर जाऊन आपण कबूल करावं, पण पुढे जाऊन परत तो त्याच ठिकाणी एका झाडामागे लपला. आता पोलीस ट्रॅक्टरच्या दिशेने चालू लागले आणि तोही ट्रॅक्टरच्या जवळ गेल्यावर तो झाडामागून पाहत होता. त्याला वाटलं आता ट्रॅक्टर जवळ त्या ठिकाणी पाहतील आणि तपासणी करतील आणि मला अटक करतील अशी त्याला भीती वाटू लागली. पण वेगळ्याच पोलिसांच्या ट्रॅक्टरच्या दिशेला गेले खरं, पण त्या ट्रॅक्टरच्या बाजूने पुढून निघून गेले. त्याला ट्रॅक्टरमध्ये काही रस नव्हता. पण पुढे एक मोठं झाड होतं, त्या झाडाच्या दिशेने गेले आणि तिथून परत पुढे निघून गेले. 4-5 शेत पलीकडे पुढे गेले. गेल्यानंतर विजय थोडासा धीर आला. हे नक्की काय चाललंय असं विजयच्या मनात आलं होतं. पोलीस निघून गेल्यावर विजयने हळूच झाडामागून तो आपल्या घराकडे धावत आला. मग त्याने दरवाजा वाजवला आणि विचारलं, राधा काय झालं, पोलीस का आले होते? तेव्हा राधाने त्याला सांगितलं की गावात एक चोर पळाला आणि तो त्या दिशेने गेला आहे, हे त्यांना विचारायला आले होते. विजयला पोलिसांची भीती वाटू लागली होती, परंतु त्या क्षणी त्याची भीती गेली. त्या क्षणी त्याच्या मनात दाढीवाल्याच्या दुकानात ऐकलेली दुसरी गोष्ट आठवली. लोकांनी केलेली कुजबूज त्याच्या कानावर पडली होती. गुप्तधनाचं रक्षण करणारा एक राक्षस असतो आणि बळी दिल्याशिवाय तो शांत होत नाही आणि कोणीही जर बळी न देता ते धन मिळवलं तर त्याच्या घराचं वाटोळं होतं. असं विजयच्या मनात पोलिसांपेक्षा राक्षसाची भीती वाढली होती. त्याला वाटलं जर हा हंडा त्या राक्षसाच्या ताब्यात असेल तर ते माझ्या कुटुंबाला काही करल तर नाही, असा त्याच्या मनात विचार चालू होतो. विजयच्या मनात वादळ काही थांबत नव्हतं. आता एकच गोष्ट महत्त्वाची होती, ती म्हणजे त्याच्या कुटुंबाची सुरक्षा. हंडा आणि त्यातील पैसे शेवटी त्याने सरकारला दिले आणि त्यातील 10% बक्षीस त्याला शेवटी मिळालं. शेवटी करोडपती होण्याऐवजी तो प्रामाणिक माणूस राहिला.